आतंकवादियों का, अरे त्याच्यातून आता मॅच्युअर व्हा, वरती या. सभागृहामध्ये आले, पार्लमेंटमध्ये आले, महापालिकेत नाही आता. आज मैं हमारे सेना के जवानों का त्रिवार अभिनंदन करता हूं, उनको धन्यवाद देता हूं.
सभापति, ये क्या ठीक नहीं ना?
ये ऑर्डर में सब ऑर्डर में लाइए सर, ऑर्डर में लाइए.
ये नहीं ना, नहीं नहीं, ठीक नहीं.
माननीय सदस्यगण, माननीय सदस्यगण, प्लीज बी सीटेड. माननीय सदस्यगण.
उस आतंकवादियों का क्या हुआ? आज आतंकवादियों का, अरे त्याच्यातून आता मॅच्युअर व्हा, वरती या. सभागृहामध्ये आले, पार्लमेंटमध्ये आले, महापालिकेत नाही आता.
संसदेच्या सभागृहात सुद्धा 50 खोके आणि एकदम ओके. महाराष्ट्रात जरी फिरायला लागले तरी 50 खोके आणि एकदम ओके घोषणा कानावर पडतात. कधी बंडखोर म्हणतात, कधी गद्दार म्हणतात. टीका करणाऱ्यांना फक्त टीका करायचे. इकडं 2.5 वर्ष सत्तेची भोगून झाली, दुसरं पंचवार्षिक आलं, त्याचे सुद्धा वर्ष झालं, तरी सुद्धा अजून 50 खोके आणि एकदम ओके मध्येच लोकांच्या चर्चा सुरू आहेत. पण त्याचा परिणाम ज्यांनी सत्तेचं राजकारण केलं, ज्यांनी सत्तेतून फारकत घेतली, ज्यांनी विद्रोह केला, जे पक्षातून बाहेर पडले, त्यांच्यावर 50 खोकेचा परिणाम झाला का? खरंच 50 खोके प्रत्येक आमदाराला खासदारांना मिळाले होते का? का आमदारांना 50 खोके होते, खासदारांना 100 खोके होते? कुणाला काय माहितीये? प्रत्यक्षात कुणी कुठेही पाहिलेलं नाही, परंतु चर्चा कानावर पडते. म्हणजे आता कमीत कमी 3-3.5 वर्ष झालं शिवसेना फोडली गेली, शिवसेना नाव पळवलं गेलं, धनुष्यबाण चिन्ह पळवलं गेलं, तरी सुद्धा आजही दिल्लीमध्ये 50 खोके आणि एकदम ओके या घोषणा दिल्या जात आहेत. आवाज दाबला जातोय, चेष्टा केली जाते का टिंगल केली जाते का चिडवलं जातंय? हे कशाचं प्रतीक आहे? महाराष्ट्रानं आमच्या लोकप्रतिनिधींकडून या राज्यासाठी, देशासाठी काहीतरी चांगली भूमिका मांडतील याच्या अपेक्षा करायच्या का परत 50 खोके आणि एकदम ओके मध्येच सभागृहातलं ते प्रतिनिधित्व असंच वाया घालवायचं? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? का संसदेच्या सभागृहामध्ये कोणी घोषणा दिल्या? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय. मी santosh shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. 50 खोके आणि एकदम ओके इतकं जिवारी लागतंय, वेदना होत आहेत, शब्द सुचत नाही, सभागृहामध्ये गप्प बसावं लागतं. हे कोण म्हणतंय, कुठं झालंय, याची सगळी इतंभूत बातमी आपण चर्चा करूया. एकनाथ शिंदेचे सुपुत्र आणि ठाण्याचे अर्थात शेजारच्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि ज्यांचं महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये फार मोठा वाटा आहे, ते केंद्रामध्ये सुद्धा आता पावसाळी अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये संसदेच्या लोकसभेच्या सभागृहामध्ये ज्यावेळेस भाषणाला उठतात आणि ऑपरेशन सिंदूर बद्दल भूमिका मांडायला जातात, देशाच्या संरक्षणाबद्दल भूमिका मांडायला जातात आणि ते बोलायला उठले खासदार श्रीकांत शिंदे साहेब की पलीकडच्या विरोधी बाकावरून आवाज येतो 50 खोके आणि एकदम ओके. त्याच्यावर ते चर्चा करतात, बास की आता किती दिवस, हे काय तुमच्या महानगरपालिकेचं सभागृह नाही, तुम्ही आता संसदेच्या सभागृहामध्ये आलाय, ते घोषणा थांबवा. उभ्या महाराष्ट्राने आणि देशाने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या, पण कसं हृदयात घुसतं ना 50 खोके आणि एकदम ओके म्हणल्यानंतर. जी सत्तेसाठी फारकत घेतली आणि जे सत्तेसाठी ज्या पद्धतीचं राजकारण झालं, शिवसेना फोडली गेली, उद्धव ठाकरेंना एकत्र येऊ दिलं नाही, एकटं पाडलं गेलं, पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, सगळं हिसकावून घेतलं, तरीही Uddhav Thackeray असेल, त्यांची शिवसेना असेल, तग धरून उभी आहे. पण इकडं मात्र अपमानाच्या फैरी त्या ठिकाणी सहन कराव्या लागतात. काय वाटत असेल श्रीकांत शिंदेना? दिल्लीत सुद्धा मला सोडत नाहीयेत, आमदारांची सुद्धा तीच परिस्थिती आहे. पावसाळी अधिवेशन झालं काल परवा, त्याच्या अगोदरचे सुद्धा एक वर्ष गेलं किंवा त्याच्या अगोदरच्या 2.5 वर्षात शिंदे गटाचे आमदार पायऱ्या चढून वर निघाले किंवा कुठेही भेटले तरी शिवसेनेचे आणि विरोधी पक्षाचे आमदार 50 खोके आणि एकदम ओकेच्या घोषणा देत होते. म्हणजे वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्यांनी हे सगळं केलं ते परत निवडून आले, लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, लोकांनी त्यांनी पैसे घेऊन मतदारांसोबत गद्दारी केली असं कोणी म्हणलं नाही, उलट त्यांनाच परत भरभरून सत्तेमध्ये बसवलं. हा लोकांनी केलेला चमत्कार आहे. लोकांच्या मनात जे आहे तेच होणार आहे.
तुम्ही सत्तेत असाल तर तुम्हाला लोकांनी बसवलंय, तुम्हाला सत्तेच्या बाहेर जर ठेवायचं असेल ती जनताच ठरवणार, लोकच ठरवणार. कुणाला लोकप्रतिनिधी करायचं आणि कुणाला करायचं नाही ही जशी जनता ठरवते, जनता जसं डोक्यावर घेते तसं खाली पाडण्याचं सुद्धा काम करते. महाराष्ट्रात ते झालंय, महाराष्ट्रात ते घडलंय, महाराष्ट्रानं ते अनुभवलंय सुद्धा. परंतु हे सततच आता 50 खोके 50 खोके म्हणणं एका लेवलला आता का थांबवलं गेलं पाहिजे? कारण तुम्ही मुंबई म्हणत नाही, तुम्ही दिल्ली सोडना झाले, सगळीकडे आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय किंवा टोकलं जात आहे की तुम्ही या या अशा राजकारणामुळे तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही त्या पदावर बसलेला आहात, ही जाणीव करून दिली जाते. किती दिवस करून द्यायची ही जाणीव, याचा सुद्धा आता जे कुणी घोषणा देत आहेत त्यांनी फेरविचार केला पाहिजे. असं मी आतापर्यंत जेवढं काही बोललो हे कुणाला वाटत असेल? शिंदे गटांच्या लोकांना. पण उद्धव ठाकरेंच्या लोकांना काय वाटतं? एक कार्यक्षम संवेदनशील मुख्यमंत्री सत्तेमध्ये होता, कोविड सारखी महामारी होती, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राची काळजी घेतली, तरी सुद्धा त्यांना पोचपावती काय दिली गेली तर त्यांना मुख्यमंत्री पदावरून खाली उतरावं लागलं. त्यांच्या वडिलांनी निर्माण केलेली शिवसेना नावाची एक वादळी संघटना अचानक त्यांच्याच नेतृत्वाखाली भलतेच लोक पळवून घेऊन गेले. त्या उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या शिवसैनिकांना तो राग ती सल मनात असेल म्हणूनच ते घोषणा देतात 50 खोके आणि एकदम ओके. याचा अर्थ काय? 50 खोक्याचं राजकारण एकदम गुवाहाटीला जाऊन ओके झालं हे सांगायचंय का? तुम्ही आमचं धनुष्यबाण पळवला, आम्ही शांत नाही बसणार. आमचं शिवसेना नाव पळवलं, आम्ही गप्प नाही बसणार. आमचे आमदार पळवले, आम्ही गप्प नाही बसणार. आम्ही आमच्या विरोधात तुम्ही इतकं षडयंत्र केलं, वेगळ्या वेगळ्या सुडाच्या आणि इतर भावना चालवल्या आणि सगळं एकाच वेळेस ज्या पद्धतीचं झालं, उद्धव ठाकरेंना चान्सच दिला नाही हालचाल करायला. आणि ती जी आक्रमकपणाची शिवसेनेचा एक डरकाळी फोडणाऱ्या वाघाचा जो ताकदीचा आवाज होता तो अचानक डायरेक्ट शमून गेला. कारण रस्त्यावर भांडणारे, लढणारे, पक्ष संघटन मोठं करणारीच लोक त्या 40 लोकांमध्ये निघून गेली.
आता राहिलीत याच्या त्याच्या आशीर्वादानं आम्ही प्रामाणिक आहोत हे दाखवणारे, लढणारी काही जण गप्पच आहेत. एक तर त्यांना कोणी बोलायला संधी देत नाही किंवा ते बोलण्यापासून आता फार लांब गेले. या सगळ्या गोंधळामध्ये दिल्लीपर्यंतचा आवाज, मंत्रालयापर्यंतचा आवाज हा 50 खोके एकदम ओकेचा थांबणार आहे की असाच वाजत राहील, हे भविष्यातलं स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण सुद्धा सांगेल. आणि कोणीही कितीही ओरडलं तरी त्याचा काडीचाही परिणाम होणार नाही, हे सत्ताधाऱ्यांना सुद्धा तेवढंच माहिती आहे, हेही वेगळं सांगायची गरज नाही. मी जे म्हणतोय ते खरंय की खोटं आहे, तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. परंतु दिल्लीत सुद्धा अजून 50 खोके गाजतंय हे मात्र आश्चर्यकारक आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी मतदार जनता आणि नेते ठरवतील याला कुठं थांबायचं आणि कुठं पुढे घेऊन जायचं. जय शिवराय.